गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर सकाळचे जवळपास 8:30 वाजले आणि आत्ताच मी झोपेतून उठलेली आहे. आणि म्हणलं की किती उशीर झाला आहे उठायला आणि 2 दिवस झालं मज्जा आमची सुरू आहे. मस्त झोपेचा आनंद घ्यायला लागलो, कारण दीदीला कॉलेजला 15 ऑगस्टमुळं जायचं नव्हतं आणि आज तर काही रविवार आहे. मग म्हटलं चला आता 2 दिवसापासून निवांत आराम व्हायला लागला आणि उद्या सोमवारपासून मग रेग्युलर आपले जे रुटीन नेहमीचे ते सुरू होणार आहे. तर आता मी दाखवते की मस्त लेकरांची झोप चाल. आणखीन तर कोण उठलेलं दिसेना गेले. दीदी, गुड मॉर्निंग. Good morning. उठ लवकर, चहाला ठेवायला. झोपली मस्त. कसं एकच दिवस भेटते रविवारचा की लेकरांना आराम भेटते, वाटतंय की जाऊ द्या. आणि त्यांच्याबरोबर आज माझी पण मज्जा झालेली आहे. बाळा उठ, सोनो उठ, चहाला ठेवणार आहे. हे बघा, 8:15 वाजले. आणि म्हणलं जाऊ द्या, नेहमीचंच आहे लवकर उठणं आहे, वेळ तर झोपून घेऊ द्या. आज अजिबात पाऊस नाही बाहेर, थोडंसं निवांत वाटायला. चिखल हे झालेलं आहे कारण 2-4 दिवस झालं रोज पाऊस पडतोय आणि मस्त असं वातावरण आहे. आणि त्याच्यामुळेच काय होतंय, कपडे अजिबात सुकना गेले ते आणि 2-2 3-3 दिवस कपडे ओले राहायला लागले. संध्याकाळी फॅन खाली जरी नेलं तर ते वास येतो, त्याच्यामुळे ते अजिबात चांगले वाटत नाही. आता दुपारून थोडंसं ऊन पडेल असं वाटायला अंदाज तर, आणि ऊन पडल्यानंतर गच्चीवर वाळत घालते मग. आणि चला आता चहाला ठेवते. या चहा घ्यायला सगळेजण. चहा पाणी झालं आत्ताच आणि तोपर्यंत आंघोळीला पाणी ठेवले आणि रोजचे कामं करून घेते. जे आंघोळीचं पाणी तापेपर्यंत की आपले राहिलेले कामही होऊन जातात. आणि त्याच्यामुळे सुरुवात केली मी की खिडकी ते पुसून घेता येते. आणि रोजच्या दिवसाला ही आपली ठरलेली कामं असतात आणि ते रोजच्या रोजच आपल्याला साफ करायला आवडते, कारण जेणेकरून एका वेळेस आपल्याला परत स्वच्छता करावी लागत नाही जास्तीची. म्हणून मला तर सवय आहे की ओला कपडा घ्यायचा आणि रोजच्या रोज 10 मिनिट पूर्ण घरामध्ये फिरायचं. जिथं जिथं आपल्याला घाण वाटेल त्या त्या ठिकाणी ते कपडा मारून घ्यायचा, जेणेकरून धूळ अजिबात घरामध्ये राहत नाही. आणि एकतर आमच्या घरात जवळपास आम्हाला तिघांनाही धुळीची ॲलर्जी असल्यामुळं कसं घर आमचं नेहमी आम्हाला स्वच्छ ठेवायलाच आवडते. आणि बाहेरचं रोज जरी साफ केलं तरी खिडकीमध्ये गॅलरीमध्ये एवढी धूळ होती की शेजारी आमच्या कसं बांधकाम चालू आहे, मग तिथं जी सिमेंटची धूळ आहे, हवा आली की ते बरोबर येते. आणि जरी पाऊस पडून गेला ती धूळ दबली तरी पण पावसाचे थेंब हे असल्यामुळे पूर्ण घाण होते आणि असं आपण हात टेकून हे उभारतो करतो दुपारी गॅलरीमध्ये हे, मग ते नको वाटते घाण. म्हणून रोजच्या रोज जर आपण पुसून घेतलं तर एका वेळेलाही घाण होणार नाही आणि आपलंही घर स्वच्छ राहते. आणि हे सगळ्या गोष्टी स्वच्छ करत करत फॅन हे पण पुसायला सुरू केलं. फॅन खरं तर आणखीन स्वच्छ करायची गरज होती, पण म्हणलं आता ते दुपारच्या वेळेला. आणि नंतर आंघोळ करून घेतली मस्तपैकी आणि म्हणलं चला आज करायची होती बटाटा पराठा. मग बटाटा पराठा करायला तर 15-20 मिनिट अगोदर बटाटे उकडायला जातातच. मग त्याच्यामध्ये आपली परत देवपूजाही होऊन जाते. मग एकदा कुकर लावायचं आणि देवपूजेला बसायचं असं नियोजन आखलं होतं. म्हणलं कुकर लावलं छोटंसं आणि छोटंसं कुकर लावून ना खरंच मला पश्चाताप झाला नंतर, कारण सगळं पाणी खाली आलं होतं. आता नंतर इथून पुढे लक्षात ठेवणार आहे की मोठ्याच कुकरमध्ये बटाटा कधी उकडायला घालणार आहे. हे माझं दुप्पट काम वाढलेलं होतं.
आंघोळ ते सगळं आवरले आणि आता कुकर लावले, याच्यामध्ये मी बटाटे टाकले आणि आज मला करायचे बटाटा पराठा करायचा आहे, कारण आज रविवार आहे आणि सगळे निवांत घरी असणार आहे आणि सगळ्याला गरमागरम पराठे भेटणार, म्हणूनच मग आजचा बेत आहे बटाटा पराठा, त्याच्याबरोबर सॉस असणार आहे. बटाटे उकडेपर्यंत आपली देवपूजा पण होऊन जाणार आहे. आता मी देवपूजा करून घेते.
सगळी पहिली रांगोळी काढून ठेवली आणि कसं कॅरी बॅगमध्ये ठेवते, जेणेकरून नंतर मग बाहेर फेकायला सोपं जाते. नाहीतर गावाकडं कसं मी सुपलीच केलेली होती, पण इथं आता कॅरी बॅग केलेली आहे. आणि आता देवाला आंघोळ घालण्यासाठी रोजच्या दिवसाला मी ताट ठेवते खाली, जेणेकरून पाणी इकडे तिकडे जाऊ नये. आणि नंतर तेच पाणी मग झाडाला नेऊन टाकत असते किंवा वरून गॅलरीमधून जरी पाणी टाकलं तरी ते पूर्ण झाडांमध्ये पाणी पडलं जाते आणि ते पाणी ओलांडण्यात येत नाही. म्हणून मला ते इथं आल्यापासून तर तशी सवय लागलेली आहे. आणि मस्त देवाला आंघोळ करून आंघोळ घालून घ्यायची आणि पुसून करून नंतर देवाला पाटावरती छोट्या पाटावरती ठेवायचं आणि रांगोळी बिंगोळी मस्त काढून घ्यायची आणि देवाची व्यवस्थित देवपूजा करून घेतली की आपला दिवसही फ्रेश जातो आणि आपल्याही मनाला प्रसन्न वाटते. आणि अर्धी प्रसन्नता मला रांगोळीनंच येते म्हणल्यासारखी. आणि रोजच्या दिवसाला कसं बेल भेटत नाही, मग मी 3 तांदूळ वाहत असते, जेणेकरून 3 तांदळाचं महत्त्व ही एक बेल वाहिल्यासारखंच आहे. आणि रोज जरी नाही भेटलं आणि वर्षभर जरी नाही आपल्याला नंतर बेल भेटला तरी रोजच्या दिवसाला 3 तांदूळ व्हायचे, जेणेकरून बेल वाहिल्याचं आपल्यालाही समाधान आणि पुण्यही. आणि मग देवाला नैवेद्य दाखवला आणि आरती करून घेतली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शना प्रेमाने सुर्णिमा प्रेमाने कामना स्फूर्ती जय देव जय देव. आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12 आणि बटाटे सगळे आपण उकडलेले मॅश करून घेतले. हे पूर्णपणे बारीक करून घ्यायचे, एकसारखे करून घ्यायचे. आणि आता भाजीला फोडणी द्यायची आणि हे मी मिक्सरमधून काढून घेते.
मिरच्या लई तिखट आहेत. मिरच्या तिखट आहेत. मस्त तेल टाकून जिरे मोहरी टाकून घेतली आणि हिरवी मिरची जी आपण मिक्सरमधून काढली ती पण टाकून घेतली. आणि आता बटाटा टाकला आणि थोडीशी हळद टाकली. अजिबात आपल्याला मीठ टाकायचं नाही याच्यामध्ये, कारण उकडतानाच आपण मीठ टाकलेलं आहे. आणि वरून टाकल्यानंतर कसं कधी लागतंय बटाट्याला कधी नाही लागत, त्याच्यामुळे उकडताना टाकलं की मध्येपर्यंत जाते ते बटाट्याच्या. वाटलंच तर ताटामध्ये आता काढून घेते हे, कारण 2 मिनिट शिजली तरी भरपूर झालेली असते ही भाजी. आता ह्याच्यात थंड करायची म्हणजे आपल्याला पोळ्यामध्ये भरायलाही सोपं जाते आणि म्हणलंच तर ते कणिक आपली वितळत नाही, त्याच्यामुळे आता थंड होऊ द्यायची 10 ते 15 मिनिट. मस्त अशी पसरून घ्यायची. पातळशी पसरून घेतली ना तर थंड लवकर होणार आहे. आणि मिरच्या खरंच तिखट होत्या, त्याच्यामुळे असं सू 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 सर्दी झाल्यासारखी. जास्त टाकल्या नाही, हे पूर्ण पुसून घेतले नाही, थोड्याफार ठेवल्या मी, कारण जास्त तिखट होऊ नये, कारण दिदीला जास्त तिखट नाही जमत. आणि हे आता थंड होणार आहे तोपर्यंत आता बाकीचे काम करून घेते. आणि अशी खरवड राहिली, एवढी पटकन निघते ही खरवड. आणि अशी खायला कुणाला आवडते कमेंट करून मला नक्की सांगा. मला तर ही खरवड खूप जास्त आवडते आणि अशी पातळ खरवड छान वाटते खायला. कणिक तिंबायली होती आणि माझ्या लक्षात आलं, ते पण तुमच्याबरोबर शेअर करता येते. कणकेमध्ये थोडीशी मी हळद टाकली आहे आणि ओवा हातामध्ये घेतला आणि ओवा पण मला टाकायचा आहे. आणि आता हे मस्त तिंबून घ्यायची.
आणि हळद कणकीमध्ये टाकली ना तर पराठे पण आपले दिसायला पण छान दिसतात, लागायला तर अशी टेस्ट तर सेमच लागणार, छानच लागणार झाली ते. फक्त हळद टाकल्यामुळं कलर पण पराठ्यांना पिवळा छान येतो. आणि जर कोण पाहुणे आपल्या घरी येणार असतील आणि त्यांच्यासाठी आपण पराठे बनवायले तर मस्त हळद गिळद टाकायची आणि पिवळसर पराठे दिसायला छान दिसतात. त्याच्यावरती पांढरं शुभ्र तूप खूप भारी दिसतंय ते. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा तुमचे पराठे कसे झाले ते मला. तर झाले आता कणिक मळून झालेले आहे, इथं 10-15 मिनिट झाले, मस्त कणिक मळली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त कणिक मळून घेतली मी. मस्त पुरणपोळीसारखं मस्त वाटी तयार करून घ्यायची कणकेची. तुम्हाला सारण जेवढं आवडते तेवढं टाकून घ्यायचं, कमी जास्त करू शकतात आपल्या आपल्या इच्छेनुसार. मुलांना तुमच्या कसं आवडते ते. याच्याबरोबर गोड आंबट दही पण खूप छान लागते. पण हे वातावरण चांगलं नाही, दीदीला पण सर्दी खोकला चालू आहे, त्याच्यामुळं म्हणलं नाही आज सॉस बरोबरच खायचं. दिदू सोनूलाही बोलू बाळा. दोघं जण बसा आता खायला.
पराठे कसे मस्त व्हायला लागले होते आणि छान मोठे मोठे पराठे केले मी आज.
आणि खरंच खूप छान पण वाटायली होती, दिसायलाही छान झाली होते आणि टेस्टला तर आणखीनच छान होते. असं दोघांचंही म्हणणं होतं की मम्मी आजचे पराठे खूप छान झाले, टेस्टी झाले. तर आणि मस्त त्यांचं आता पोट भरत आलेलं होतं. आणि दीदी चाललं होतं आता मम्मी तू बस खायला आणि मी देते करून तुला. मी तिला म्हणलं नको राहू दे, कारण तिलाही ताप आलेली होती, सर्दी खोकला चालू होता. पण तिचं चाललं होतं नाही गरमागरम छान लागते तर, आणि बघ तू एकदा ट्राय करून. मग म्हणलं ठीक आहे चला जाऊ द्या, एवढं म्हणायली तर मग मी खायला बसले आणि तिनं मला करून द्यायला लागली होती. आणि तिचे चालले होते आणि तुला कधीपासून येतात पराठे करता, हे तिचे प्रश्न चालले होते आणि मी तिचं उत्तर द्यायला लागली होती तिला.
ते केलं की पुरणपोळी पण येते ना? मग ज्यांना पुरणपोळी येत नाही त्यांना पराठा येत नाही?
काय माहिती काय म्हणाले.
कारण भरायचं तर फक्त ते सारणच आहे.
मला तर पुरणपोळीच काहीच वाटत नाही, त्याच्यामुळं मला लक्षात येत नाही की लोकांना याची काय अडचण येते.
मला येते ना पुरणाची पोळी लाटता बरं, ते हे करता येत नाही.
ते पण काय नाही, एकदा शिकल्यावर सोपं असतं.
दीदीलाही तशी स्वयंपाकाची सवय आहे, कारण कधीमधी ती स्वयंपाक करत असती किंवा तिनं 3 महिने इथं राहत होती एकटीच, त्यावेळेलाही ती आणि तिच्या पप्पाचा स्वयंपाक करत होती. त्याच्यामुळे तिला थोडाफार स्वयंपाक येत असल्यामुळं मलाही तिची स्वयंपाकाची एवढी काळजी वाटत नाही. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच प्रेम राहू द्या माझ्यावरती. बाय.